स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण लाल भोपळा आणि गुळाचे घारगे बनवूया. त्याच्यासाठी मी हा साधारण अर्धा किलो भोपळा घेतलाय. हा बघा, तो किसून असा किस घेतलाय. ह्या वाटीने मोजून दाबून असा 2 वाट्या किस घेतलाय आणि 1.5 वाटी गूळ घेतलाय. बाकीचं हे साहित्य घेतलंय. कढई ठेवली आहे. कढईत हा 2 वाट्या भोपळ्याचा किस घेऊया. 1.5 वाटी गूळ घेतलाय, तो घालूया. गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालायचा, कमी गोड हवे असतील तर थोडं कमी केलं ना तरी चालेल. आणि चांगला असा शिजवून घेऊया. हे आता मी असं व्यवस्थित 3-4 मिनटं ढवळून चांगला भोपळा पण शिजला आहे बघा आणि गूळ पण वितळला आहे. असा भोपळा शिजवून घ्यायचा आणि एकदम सुकं सुकं नाही करायचं, कारण त्याच्यात आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आता मी गॅस बंद करते. 1 टीस्पून खसखस घालते, वेलची पावडर घालते आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालते. एवढं असं सैलसर ठेवायचं आहे बघा, एकदम घट्ट केलं ना तर पीठ भिजवताना परत प्रॉब्लेम येणार. आणि हे आता मी थंड करून घेते. हे मिश्रण मी चांगलं थंड करून घेतलं आहे. हे बघा, परातीत काढून घेते. हे बघा, चांगलं थंड झालं आहे. आता ह्याच्यात मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचं अंदाजाने, म्हणजे जेवढं ह्याच्यात मावेल ना तेवढं घालायचं, पाणी घालायचं नाही आहे आपल्याला. 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालते आणि मिक्स करून घेते. हे असं मी मळून घेते व्यवस्थित. हे असं मी पीठ मळून घेतलं आहे बघा, जास्त घट्ट नाही, जास्त सैल नाही आणि लगेचच करायला घ्यायचे, नाही तर ते गूळ आणि भोपळा असल्यामुळे पीठ टवत जाणार. हे लावायला मी पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठच घेतलं आहे आणि वरून लावायला तीळ घेतले आहेत. हे असे मी पेढ्याएवढे गोळे करून घेतले आहेत बघा. थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. वरून थोडे तीळ लावते.
हे बघा, असे लाटून घ्यायचे, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, असं मी लाटून घेतलं आहे. एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलं आहे. तीळ लावतात, खसखस पण वरून लावतात. आपण पिठात घातलाय खसखस म्हणून मी तीळ लावले. हे बघा, असे मी लाटून घेतले आहेत. हे बघा, अशा टम्म फुगतात बघा कशा. अशा मी सगळ्या तळून घेते. हे लाल भोपळ्याचे घारगे तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.